हाय सगळ्यांना, हॅलो. कसे आहेत सगळेजण? मस्तच असतील. मी पण मस्त आहे. तुम्ही कसे आहेत? आणि मी आलेली आहे आता इथे छत्रपती संभाजीनगरला बेबी का मकबरा बघायला. हे पहा, आता मी तुम्हाला बेबी का मकबरा दाखवते. एंट्री हे बघा, आता बेबी का मकबरा एंट्री गेट आहे इथे बघा. चाललोय आता आम्ही, बंद करते व्हिडिओ.
ताजमहल फक्त औरंगजेबाने त्यांच्या आग्र्याचा.
पप्पांचा काय एकट्यांचा. तुमचा मोबाईल कुठे आहे द्या. हे पहा, इकडे डोंगर डोंगर आहे. इथे पाऊस चालूला आहे. इकडे डोंगर आहे. हे बघा, असं आहे बीबी का मकबरा.